Mumbai चा राजा Rohit Sharma ही गर्जना आता टेस्ट क्रिकेटमध्ये ऐकायला पुन्हा मिळणार नाही, कारण एक अ, खूप शॉकिंग News रोहित शर्माने त्याच्या इंस्टाग्रामवरती पोस्ट करून सांगितली की तो पुढे टेस्ट क्रिकेटमध्ये दिसणार नाही. टेस्ट क्रिकेट कॅप्टनशिप त्यांनी सोडलेली आहे. डब्ल्यू टी सी चॅम्पियनशिप फायनलमध्ये आपण त्याला पाहिलं, तो नाराज होता, त्यानंतर हताशसुद्धा झाला. आणि वन डे आपण जेव्हा हरलो one day final cricket world कपमध्ये, तेव्हा देखील आपण हा विचार नव्हता केला की Rohit Sharma असं करेल. पण टी ट्वेंटी वर्ल्ड कप जिंकल्यानंतर रोहित शर्माने जेव्हा टी ट्वेंटीमधून निवृत्ती घेतली त्यावेळी त्यांनी घोषित केलं होतं की मी आता टेस्ट आणि वन डेमध्ये दिसेल, तुम्ही घाबरू नका. पण अचानक त्यांनी असं का केलं, असे अनेक प्रश्न आता क्रिकेट फॅन्स करू लागलेत. अं, सगळ्यांना शॉक बसलेला आहे. फक्त क्रिकेट फॅन्स नाही तर मोठ्या मोठ्या दिग्गजांना देखील प्रश्न पडला, त्यांनी असं का केलं. चर्चा सुरू आहेत. रोहित शर्माचा हा निर्णय भारतासाठी खरंच योग्य होता का, की रोहित शर्माने अ, कुठल्या तरी यंगस्टरला अ, संधी द्यावी म्हणून ही निवृत्ती केली आहे का, असे अनेक प्रश्न आता उत्पन्न झालेले आहेत. रोहित शर्माचे कार्यकाळ आपण विसरणार नाही. तो गार्डनमध्ये फिरणारा अ, जो एक डायलॉग रोहित शर्माचा आहे तो आपण विसरणार नाही. आपण मिस करू रोहित शर्माचे ते डायलॉग्स. Rohit Sharma हा फक्त खेळाडू नाही आहे, तो एक एंटरटेनर आहे आणि Mumbai चा राजा म्हणून त्याला आपण सगळ्यांनी ॲक्सेप्ट केलेला आहे. पण आता तो टी ट्वेंटीमध्ये फक्त I P L खेळताना दिसेल, टी ट्वेंटीमध्ये इंटरनॅशनल आणि टेस्ट इंटरनॅशनल तो खेळताना दिसणार नाही आहे. वन डेमध्ये तो दिसेल आणि आपण आशा करूया की वन डे वर्ल्ड कपपर्यंत Rohit Sharma आपला भारतीय संघाचा कर्णधार पद त्यांनी पेलावं आणि भारताला वर्ल्ड कप जिंकावं ही आशा आहे. पुढे टेस्ट इंटरनॅशनलमध्ये कोण कॅप्टन होईल ह्याच्यावरची चर्चा सुरू आहे, पण दोन तीन नावं पुढे आलेली आहेत. त्यामध्ये अ, हार्दिक पांड्या, बुमराह आणि शुभमन गिल. तुम्हाला काय वाटतं, भारताचं प्रतिनिधित्व पुढे कोण करेल? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. पाहत राहा Shreshth Maharashtra.